आता सरसकट पीक विमा हेक्टरी वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज अक्षरशः जमा होणार अशी बातमी सध्या मीडियाच्या माध्यमातून आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी खुशखबरच आलेली आहे, कारण आता यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे. क्रॉप इन्शुरन्स लिस्ट म्हणजे की पीक विम्याची यादी आता सरकारने जाहीर केली आहे. दोन हजार पंचवीसला अखेर रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांचा आता जमा होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी पीक विमाचे फॉर्म भरले होते, परंतु शेतकऱ्याला एक पण रुपया पीक विमा मिळाला नाही आणि बऱ्याच दिवसापासून अफवा देखील सुटल्या होत्या, पीक विमा आता येईल नंतर येईल अशा प्रकारच्या, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसल्याही प्रकारे निधी रक्कम जमा झालेली नाही आणि बऱ्याच दिवसापासून अशा बातम्या सुटलेल्या आहे, पीक विमा आता येणार नंतर येणार. तर मग शेतकरी बांधवांनो, आता सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे, सरसकट पीक विमा हेक्टरी वीस हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार अशी बातमी शासनाच्या माध्यमातून आता आलेली आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर सरकारने आता ठोस निर्णय जाहीर केलेला आहे, म्हणजे की प्रत्येक शेतकरी बांधवांना हेक्टरी वीस हजार रुपये अशी मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार. जर दोन हेक्टरी शेत असेल तर चाळीस हजार रुपये याप्रमाणे मदत मिळणार. ही रक्कम कमी आहे, परंतु एवढाच निधी शेतकऱ्याला मिळणार आहे. अफवांवर कसल्याही प्रकारे विश्वास ठेवू नका, कारण बऱ्याच दिवसापासून अशा अफवा सुटल्या आहे पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळणार, तर सरकारने ठरविलं आहे की फक्त वीस हजार रुपये हेक्टरी मिळणार. चला तर ती यादी आता आपण लगेच पाहून घेऊया. अखेर शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. आपल्याला माहीत आहे शेतकरी बांधवांनो, शेतकरी बातम्या बघून बघून कंटाळले आहे, कारण बऱ्याच दिवसापासून चुकीच्या बातम्या सुटलेल्या आहे. म्हणजे की पीक विमा आता येईल उद्या येईल, पन्नास हजार हेक्टरी येणार या जिल्ह्यातील, अशा प्रकारच्या बातम्या बऱ्याच दिवसापासून येत होत्या, त्यामुळे शेतकरी कंटाळले होते. परंतु आज कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. आता ही बातमी डायरेक्ट मीडियाच्या माध्यमातून, उत्तर वाहिन्यांच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला आज आली आहे. शेतकऱ्याला ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता समोर आली असून यामुळे शेतकऱ्यांची अडचणी आता दूर होणार आहे. पण पीक विमा कधी मिळणार, पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे, कारण ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित केली जाणार आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पण पीक विमा मिळाला नाही किंवा रक्कम आतापर्यंत जमा झाली नाही त्यांना आता मोठा दिलासा आज अखेर मिळत आहे. या संदर्भात पात्र जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. बऱ्याच दिवसापासून अशा देखील अफवा सुटल्या होत्या या जिल्ह्यामध्ये पीक विमा येईल, परंतु खरंच ही बातमी खरी आहे की या ठिकाणी टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. बघा, या यादीमध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे आणि कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्याला याचा सर्वाधिक फायदा होईल हे स्पष्ट करण्यात आले आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही महत्त्वाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळावी म्हणून आपलं चॅनलला लगेच तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर बघा, पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाची भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळाला आहे, कारण आता शेतकऱ्याला आर्थिक मदत सरकारच्या माध्यमातून आज अखेर मिळत आहे. तर बघा, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आता ही माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत जे काय शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले आहे, आता कसल्याही प्रकारे अडचण न येता त्यांच्या खात्यामध्ये आज निधी हस्तांतरित होत आहे, अशी बातमी त्यांनी आज सांगितली आहे. राज्य सरकारने खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विम्याच्या हप्त्यासाठी तब्बल एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांची आज अखेर मंजुरी दिली आहे. आता मंजूर झालेल्या तीन हजार नऊशे सात कोटी त्रेचाळीस लाख रुपयांपैकी तीन हजार पाचशे एकसष्ट कोटी आठ लाख रुपये जमा झाले होते, मात्र तीनशे शेहेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये वाटप होणे बाकी होते. म्हणजे की बघा, कोणताच पीक विमा आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, तो पीक विमा रखडलेला पीक विमा आज अखेर शेतकऱ्यांना मिळत आहे. तर मग आता कसल्याही प्रकारे शेतकऱ्याला काळजी करण्याची गरज पडणार नाही, कारण बऱ्याच दिवसांमधून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाही असं जेव्हा कृषी मंत्र्यांना कळालं, ही बाब कृषी मंत्र्यांच्या निदर्शनास आल्यास आल्यानंतर त्यांनी लगेच तात्काळ वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठविला. वित्त विभागाने डायरेक्ट हिरवा कंदील दिल्यानंतर राज्य सरकारने आता निधी मंजूर करून दिला आहे. त्यामुळे बघा, केंद्र सरकारचा पीक विमा पोर्टलद्वारे आज ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडणार आहे. म्हणजे की आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी काही तासामध्ये पीक विमा जमा होणार आहे. बघा, परंतु शेतकरी बांधवांनो, आता काही असे जिल्हे आहे ज्याच जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होत आहे. बघा, कृषी मंत्र्यांच्या प्रयत्नामुळे तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची प्रलंबित नुकसान भरपाई देखील आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. बघा, नुकसान भरपाईला पण मंजुरी मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्याला आता कोणताही अडथळा न येता ही रक्कम मिळणार आहे. काही अडचण आल्यास बघा, तुम्ही आता विभागाशी संपर्क देखील साधू शकता. म्हणजे की बघा, एकंदरीत ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून पण रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा होतील. दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी तीन हजार नऊशे सात कोटींचा निधी वितरित केलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता आपण पात्र जिल्ह्यांची यादी पाहत आहोत. बघा, तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल का? बघा, जर तुम्ही पात्रतेमध्ये असाल तर तुम्हाला पीक विमा आता मिळणार आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर परभणी, त्यानंतर लातूर, नंतर हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, तसेच सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर हे पात्र जिल्हे आहे. याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. सर्वात अगोदर हे पैसे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये येणार आहे. बघा, हे सर्व पैसे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. ही जी काय प्रक्रिया आहे हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या अंतर्गत ही आता जाहीर झालेली आहे. म्हणजे की डेबिटच्या माध्यमातून आता तुम्हाला रक्कम मिळणार आहे. कोणताही शेतकरी आता पीक विम्यापासून वंचित राहणार नाही. आता शासनाने अधिकृतपणे ही माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अशी काही कामे आहे जी तुम्हाला तात्काळ करून घ्यावी लागणार. तर मग आता सरसकट पीक विमा हेक्टरी वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. परंतु बघा, एस बी आय बँकेमध्ये हा पीक विमा आल्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा, आता जर तुमच्या दुसऱ्या बँकेमध्ये खाते असेल तर चिंता करण्याची गरज नाही. बघा, सर्व बँकांमध्ये आज निधी जमा होतोय. परंतु बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत काही शेतकऱ्यांचा पीक विमा रखडत असतो, त्यामुळे त्यांनी त्यांचे आधार लिंक तपासून घ्या. जर त्यांचे आधार कार्ड हे अपडेट झालेले नसेल, दहा वर्षांपेक्षा जुने असेल तर ते देखील अपडेट करून घ्या. म्हणजे की कसल्याही प्रकारे शेतकऱ्याला अडचण येणार नाही. आता हेक्टरी ही वीस हजार रुपयेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याचशा ठिकाणी चॅनलवर अफवा सुटलेले आहे की पीक विमा तीस हजार ते चाळीस हजार अशी हेक्टरी मिळणार, पण सरकार एवढा मोठा निधी देऊ शकत नाही. बघा, हेच सरकारने सांगितलं आहे. वीस हजार प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.